मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारू, जेव्हा तुम्हाला 2 दिवसांचा Weekend मिळतो त्या Weekendला तुम्ही नेमकं काय करता? नाही नाही, खरंच सिरियसली विचारतोय. एकतर इंस्टाग्राम स्क्रोल करता, Netflix वरती एखादी वेब सिरीज इनकम्प्लीट राहिलेली असते ती आपल्याला पूर्ण करायची असते, युट्यूब वरती व्हिडिओज बघतो किंवा मग झोप काढतो. 99% लोक जवळपास हेच करतात. पण जर का मी तुम्हाला सांगितलं की या 2 दिवसांचा जर का तुम्ही योग्य वापर करायला शिकलात ना, तर पुढच्या 2 ते 3 वर्षांच्या आतमध्ये एखादी कंपनी तुम्हाला ले ऑफ करू शकेल. त्या आधीच तुम्ही तो जॉब सोडला तरीही तुमच्या इन्कम वरती काहीच फरक नाही पडणार, एवढे तुम्ही पॉवरफुल होऊ शकता. आणि ही गोष्ट मी फक्त हवेमध्ये किंवा सांगायची म्हणून नाही सांगत आहे. जर का तुम्ही आधीपासूनच आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेलं असेल किंवा मला इंस्टाग्राम वरती फॉलो करत असाल तर एव्हाना तुम्हाला माहिती असेल की मागच्या 2.5 वर्षांपासून ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः करतोय आणि म्हणून माझ्या अनुभवातून मी ही गोष्ट तुम्हाला सांगू शकतो. म्हणूनच जर का Weekendला नेमकं आपण काय करू शकतो ज्याच्यातून आपण ऍडिशनल इन्कम कमवू शकतो हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अदरवाईज जर का तुम्हाला ते करण्याची इच्छा नसेल तर मला वाटतं ब्रह्मदेवाला स्वतःलाच खाली यावं लागेल तुमची मदत करण्यासाठी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 skills सांगणार आहे ज्या skills वरती तुम्ही Weekendला काम करू शकता आणि त्याच्यातून तुम्ही ऍडिशनल इन्कम सुद्धा कमवू शकता. पाचवी स्किल तर बाप आहे. Number 1, content creation. तुम्ही स्वतः एका गोष्टीचा विचार करा की दिवसभरामधला किती वेळ आपला फक्त कंटेंट कन्झ्युम करण्यामध्ये सध्या जातोय. जर का तुम्हाला माहिती नसेल ना, तर युट्यूबमध्ये तुम्हाला अनालिटिक्स मिळून जाईल किंवा इव्हन इंस्टाग्राम पण तुम्हाला स्क्रीन टाइम दाखवेल की किती वेळेसाठी तुम्ही ते ऍप यूज करताय. तर मग कधीतरी या गोष्टीचा तुम्ही विचार करणार आहात का की हे कंटेंट आपण फक्त कन्झ्युम करणार की ह्याच्यावरून आपणही स्वतःसाठी काहीतरी तयार करू शकतो. जर का समजा तुमच्याकडे कुठलीही क्रिएटिव्ह गोष्ट असेल, let's say तुम्हाला लिहायला आवडतं, तुम्हाला चांगले फोटो काढता येतात, तुम्हाला एखाद्या कुठल्या तरी गोष्टीचं चांगलं ज्ञान आहे जे शेअर केल्याने इतरांना खूप जास्त फायदा होऊ शकतो, कुठली गोष्ट, तुम्हाला डान्स येत असेल, तुम्हाला सिंगिंग येत असेल, व्हॉटएव्हर जे काही तुम्हाला येतं ना, त्या प्रत्येक गोष्टीचा आज कंटेंट बनू शकतं आणि ते कंटेंट कन्झ्युम करण्यासाठी खूप लोक ऑलरेडी इंटरनेट यूज करतायत. आता मीच बघा ना, जेव्हा फुल टाइम बिझनेस करत होतो तेव्हा कंटेंट क्रिएशन स्टार्ट केलं आणि आता त्याच्यानंतर एक फुल टाइम जॉब करतोय आणि उरलेल्या वेळेमध्ये हे चॅनल मी रन करतोय ज्याच्यावरती दर आठवड्याला एक मोठा व्हिडिओ आणि दररोज एक शॉर्ट व्हिडिओ पडत असतो. आणि ऑलरेडी माझं चॅनल 7 महिन्याच्या आतमध्ये मॉनिटाईज झालं होतं. म्हणून आता एका जॉबचा इन्कम सोर्स तर आहेच, पण हा ऍडिशनल इन्कम सोर्स सुद्धा माझ्यासाठी तयार झालेला आहे आणि ती गोष्ट अल्टिमेटली मला हेल्पच करते. म्हणून माझं असं मत आहे की Weekendला फक्त उरलेली वेब सिरीज आपल्याला कंप्लीट करायचे या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा कधीतरी या पर्स्पेक्टिव्हनं पण आपल्या आयुष्याकडे आणि आपल्या Weekendकडे बघा. मी माझी स्वतःची एखादी सिरीज का सुरुवात करू शकत नाही? मागच्या 2.5 वर्षांमध्ये जवळजवळ माझे 100 लॉंग व्हिडिओज कंप्लीट होतील आता, जी गोष्ट मी पार्ट टाइम करू शकलो आणि तेच तुम्ही सुद्धा करू शकता. सो कंटेंट क्रिएशन हा बेस्ट वे आहे ज्याद्वारे तुम्ही स्वतःचा एक पर्सनल ब्रँड तयार करू शकता आणि मे बी तुमची सॅलरी जेवढी आज कमवता ना त्यापेक्षा जास्त पैसे तुम्ही कंटेंट क्रिएशन मधून कमवू शकता. Number 2, video editing. जर का कुठल्याही काळामध्ये तुम्हाला खूप जास्त चांगले पैसे कमवायचे असतील ना, तर तुम्हाला एका मोठ्या कम्युनिटीचा एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला लागणार आहे. आता जसं मी तुम्हाला म्हणालो पहिल्या स्किलमध्येच की कंटेंट क्रिएशन ही ऑलमोस्ट एक मोठी गोष्ट बनलेली आहे. कंटेंट इकॉनॉमीच एक मोठा विषय बनलेला आहे. आता तुमच्या आजूबाजूलाच तुम्हाला कितीतरी कंटेंट क्रिएटर्स दिसतील, पण मग ज्याला व्हिडिओ बनवायचा आहे त्याला तो व्हिडिओ एडिट पण तर करायचा आहे. जर का तुम्ही मला विचाराल, मी कॅमेराशी खूप कम्फर्टेबल आहे, मी बोलू शकतो, मी व्हिडिओज बनवू शकतो, स्क्रिप्ट वगैरे बनवायला मला काही अडथळा येत नाही. माझ्यासाठी या पूर्ण कंटेंट क्रिएशनच्या प्रोसेसमधली सगळ्यात बोरिंग आणि टाइम कन्झ्युमिंग किंवा एक्झॉस्टिंग गोष्ट कुठली असेल ना, तर ती म्हणजे व्हिडिओ एडिट करणं. मी 3 तासाच्या आतमध्ये स्क्रिप्ट लिहून व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो, पण तो व्हिडिओ एडिट करायला मला 8 ते 10 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. माझ्यासारखे कित्येक लोकांचा हा प्रॉब्लेम आहे. जर का तीच गोष्ट तुम्ही एन्जॉय करत असाल, तुम्हाला जर का कंटेंट पीसेस दिले, मी हा 2 किंवा 3 भागांमध्ये व्हिडिओ दिला आणि तो व्हिडिओ एकत्र करून जर का तुम्हाला त्याच्यातनं एक चांगली स्टोरी क्रिएट करणं आणि स्टोरी सांगणं जमत असेल ना, तर मग ती गोष्ट तुमच्याकडे असलेला ऍडव्हान्टेज आहे जी तुम्हाला भरपूर पैसे कमवून देऊ शकते. म्हणूनच आज कंटेंट क्रिएटर लोकांचा एक महत्वाचा आणि मोठा प्रॉब्लेम आहे व्हिडिओ एडिटिंगचा, जो सॉल्व्ह करायला तुम्ही मदत करू शकलात ना, तर मग तुम्ही या गोष्टीतून खूप चांगले पैसे कमवू शकता. आताच मी पाठीमागे माझ्या इंस्टाग्रामचे व्हिडिओ एडिट करण्यासाठी एका एडिटरशी बोलत होतो, तर त्याने मला किती चार्जेस सांगायला पाहिजे 1 मिनिटाची रील एडिट करण्यासाठी, त्याने साधारण 1200 ते 1500 रुपये सांगितले. हीच गोष्ट जर तुम्ही करू शकलात, मला वाटत नाही 1.5 ते 2 तासांपेक्षा जास्त वेळ लागेल एक रील एडिट करायला, आणि तेवढ्यामध्ये तुम्ही 1 ते 1,500 रुपये आरामात दिवसाचे कमवू शकता. आणि अशा पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग मधून पण एक चांगला इन्कम सोर्स तुम्ही जनरेट करू शकता अल्टिमेटली. 3 नंबरची स्किल ती म्हणजे Canva Design. Canva Design म्हणजे मला ग्राफिक डिझाईन बोलायचं आहे, पण ग्राफिक डिझाईन ऐकलं की आपल्याला असं वाटतं की काहीतरी खूप मोठे असे किचकट सॉफ्टवेअर्स आपल्याला शिकायला लागतील किंवा खूप मोठा विषय आहे काहीतरी, पण तसं नाहीये. ग्राफिक डिझाईनचा एक पार्ट म्हणून तुम्ही जर कॅनवावरती पण डिझाईन करायला शिकलात ना, तर खूप काही गोष्टी तुम्ही करू शकता. जसं की थंबनेल डिझाईन आहे, कोणासाठी तुम्ही प्रेझेंटेशन बनवू शकता, इंस्टाग्राम रील्सचे पण कव्हर पेजेस बनवू शकता. खूप काही गोष्टी आहेत ज्याच्यासाठी मोठे मोठे कंटेंट क्रिएटर्स किंवा मोठ्या मोठ्या डिजिटल क्षेत्रातल्या कंपनीज आहेत ना, ते कॅनवाचा उपयोग करतात. त्यामुळे जर का तुम्ही कॅनवा डिझायनिंग शिकून घेतली तर तुम्ही ऍज अ फ्रीलान्सर म्हणून चांगले पैसे कमवू शकता. एका थंबनेल डिझाईनसाठी साधारण 400 ते 500 रुपये बेसिक चार्ज केले जातात. जर का तुमच्याकडे थोडीशी क्रिएटिव्हिटी असेल आणि कॅनवा सारखा एखादा टूल जर का तुम्हाला चांगल्या पद्धतीने ऑपरेट करता येत असेल ना, तर दिवसाचे 1000-2000 रुपये पार्ट टाइम मध्ये आणि साईड इन्कम म्हणून कमवणं ही काही खूप मोठी गोष्ट नाही आजच्या काळामध्ये. आणि जर का तुम्हाला कॅनवा हे सॉफ्टवेअर शिकायचं पण असेल ना, तर तुम्ही दिवसाचे 1-2 तास जरी दिलेत ना, तरी पण 1-2 महिन्यांपेक्षा जास्त वेळ नाही लागणार तुम्हाला ते शिकायला सुद्धा. आणि या सगळ्या मी सोप्या गोष्टी सांगतोय ज्या आजच्या काळामध्ये ट्रेंडिंग आहेत. या सगळ्या गोष्टी आज मार्केटमध्ये यूज केल्या जात आहेत आणि म्हणूनच त्या जर का तुम्ही शिकलात तर त्याच्यातनं फायदा होईलच. ऑब्व्हियसली आता तुम्ही AI वरती वगैरे यालच की जे काही कॅनवावरती काम होतं ते सगळं AI वर वगैरे व्हायला लागले. शेवटच्या म्हणजे 5वी जी स्किल सांगणार आहे मी ती AI वरतीच सांगणार आहे, त्यामुळे तिथं पण थोडासा वेट करा. पण कॅनवा अजूनही रेलेव्हंट आहे आणि त्यांना पण या सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एजमध्ये टिकायचं आहे, त्यामुळे ते सुद्धा नवीन नवीन अपग्रेड घेऊनच येणार आहेत. Skill number 4, basics of personal finance. 4 वर्षांचं कॉर्पोरेट career आणि 4 वर्षांचा बिझनेस, असे 8 वर्ष झाली मला पैसा हाताळायला लागून. पर्सनल फायनान्स वरती कंटेंट क्रिएट करता करता किंवा बिझनेसमध्ये पैशांची मॅनेजमेंट करता करता आणि चांगली बुक्स वाचून सुद्धा.
एक गोष्ट पैशांविषयी जी मला कळली ना ती अशी आहे की आजच्या तारखेमध्ये तुम्ही किती क्वांटिटीमध्ये पैसे कमवताय ही गोष्ट ना लीस्ट मॅटर करते. मॅटर जास्त काय करतं माहितीये तुम्हाला? पैशांच्या पाठीमागची सायकोलॉजी कळते का? तो पैसा जो आपण खूप मेहनतीने कमवतोय तो पैसा खर्च कुठे करायचा आहे, इन्व्हेस्ट कुठे करायचा आहे, कुठल्या गोष्टींवरती खर्च नाही करायचा आहे, कुठल्या वेळेला त्या पैशांसोबत काय करायचंय. जर का तुम्हाला हा व्यवहार कळला ना तर मग तुम्ही पैशांचे बादशाह होऊ शकता आणि तुम्ही जे पैसे आज कमवताय ना त्याची क्वांटिटी ऑटोमॅटिक वाढेल. त्याच्याकडे तुम्हाला लक्ष पण द्यायची गरज नाही. जर का तुम्हाला पैशांसोबत वागायचंय कसं आणि त्यांना ट्रीट कसं करायचंय ही गोष्ट समजू शकली तर. आणि आजकाल ना पैसा हा डायरेक्ट कमवण्यापेक्षा इनडायरेक्ट कमवण्याचे मार्ग खूप आहेत आणि हे छोट्या लेवलवरती नाही, खूप मोठ्या लेवलवरती या सगळ्या गोष्टी चालू आहेत. उदाहरण जर तुम्हाला सांगायचं असेल तर आता तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय आणि त्याच्यासाठी तुम्ही काहीच पे करत नाही, तुमच्यासाठी तो video free of cost available आहे. पण पाठीमागे कुणीतरी आहे जे मला हे व्हिडिओज बनवण्यासाठी पे करते आणि त्याच्यातनं मी पैसे कमवतोय. याचा अर्थ बॅकडोरने मला ते पैसे मिळतात जरी मी फ्रीमध्ये हे नॉलेज प्रोव्हाइड करत असलो तरी पण. अजून एक उदाहरण फेमस सांगतो मी तुम्हाला. क्रेडिट कार्ड वापरलेत तुम्ही कधी? ते क्रेडिट कार्ड तुम्हाला 45 दिवसांचं फ्री लोन देतं. जी काही तुमची लिमिट असेल, समजा 1 लाख रुपयाची लिमिट आहे तर तुम्ही 1 लाख रुपये 45 दिवसांसाठी फ्री ऑफ कॉस्ट वापरू शकता, त्याच्यावरती कुठलाही इंटरेस्ट द्यायचा नाहीये. मग क्रेडिट कार्ड कंपनी नेमकी कशी कमवते? तर क्रेडिट कार्ड कंपनी ज्या शॉपवरती जाऊन तुम्ही ते क्रेडिट कार्ड स्वाईप करताय ना त्यांच्याकडनं 2 ते 2.5% चार्ज करत असते. ज्यावेळेस तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता आणि समजा 10,000 रुपयांचं पेमेंट केलं ना तर त्याच्यातले 250 रुपये ऑलरेडी क्रेडिट कार्ड कंपनीला ऍज अ कमिशन म्हणून गेलेलं असतं त्या बिझनेस ओनरकडनं. जर का समजा तुम्ही बिल पेमेंट लेट केलं तर तुमच्याकडनं वेगळा फाईन चार्ज केला जातो, बिझनेसवाल्यांकडनं कमवतात आणि अशा मल्टिपल वेने इनडायरेक्टली या सगळ्या कंपनीज पैसे कमवत असतात. ही तर दोन छोटी उदाहरणं झाली. अशाच पद्धतीने जर का तुम्हाला तो पैशांचा व्यवहार कळला ना तर कुठलाही मोठा बिझनेस का उभा करायचा आहे आणि त्याच्यामधून पैसा कसा कमवायचा आहे, त्या पैशांसोबत ट्रेड कसं करायचंय, तुमच्या स्वतःकडे असलेला पैसा कशा पद्धतीने ग्रो होऊ शकतो, गोल्डमध्ये कधी इन्व्हेस्ट करायचंय, रिअल इस्टेटमध्ये कधी इन्व्हेस्ट करायचं, एखाद्या बिझनेसमध्ये कधी इन्व्हेस्ट करायचं, याच सगळ्या गोष्टींना एकत्रितपणे समजून घेणं आणि मॅनेज करायला शिकणं यालाच पर्सनल फायनान्स मॅनेजमेंट म्हणतात. यापेक्षा पलीकडे काहीच नाहीये. आणि म्हणूनच जर का तुम्हाला छोटी सुरुवात करायची असेल ना तर ऍटलीस्ट सॅलरी मॅनेज करण्यापासून तर सुरुवात करा. आपण जे काही कमवतोय ती सॅलरी कशा पद्धतीने खर्च करायची, कुठे ते पैसे वापरायचे, कधी वापरायचे, एवढं जरी तुम्ही शिकायला स्टार्ट केलं तर मग मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक कळायला सुरुवात होतील ज्यावेळेस तुम्हाला पैशांची सायकोलॉजी कळेल. आणि हो, आता आपण जर का क्रेडिट कार्ड आणि त्या कंपनीविषयी बोललोच आहे ना तर लास्ट व्हिडिओ पण आपला क्रेडिट कार्डवरती आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की तुम्ही क्रेडिट कार्डचा स्मार्ट वापर कशा पद्धतीने करू शकता आणि त्याच्यातून स्वतःसाठी जास्तीत जास्त फायदा कसा मिळवू शकता. तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितलात का? नसेल बघितला तर मी वरती पिन करतोय, तो व्हिडिओ नक्की बघा, कारण खूप महत्त्वाचा आणि युजफुल व्हिडिओ आहे तो सुद्धा. कारण तुम्ही किती पैसा कमवता हे मॅटर नाही करत, तुम्हाला तो पैसा किती कळतो हे जास्त मॅटर करतं. ऑब्व्हियसली तुम्हाला जर पर्सनल फायनान्स मॅनेज करायला शिकायचं असेल आणि त्याचे बेसिक्स शिकायचे असतील तर मग आपल्या चॅनल त्याच्यासाठीच आहे. आपल्या चॅनलवरती कितीतरी व्हिडिओ आहेत जे तुम्हाला सॅलरी मॅनेज करायला सांगणार आहेत किंवा कमी पैशातून पण मोठी प्रॉपर्टी आणि वेल्थ क्रिएट करायची असेल तर ते कसं करता येऊ शकतं, कुठे इन्व्हेस्ट केले पाहिजेत, काय इन्व्हेस्ट केले पाहिजेत, याच्यावरती मी आधी पण व्हिडिओज बनवलेले आहेत. आपल्या चॅनल थोडंसं एक्सप्लोर करा, तुम्हाला असे व्हिडिओज भेटून जातील. Skill number 5, AI tools mastery. एव्हाना आपल्या सगळ्यांना ही गोष्ट कळून चुकली आहे की AI ही फ्युचर मधली गोष्ट नाहीये, ते ऑलरेडी प्रेझेंट आहे. आपण सगळे ऑलरेडी बघतोय. 2-3 वर्षांपूर्वी फक्त गुगल हा एकच ऑप्शन होता आपल्याकडे काही सर्च करायचं असेल तर, फार तर युट्यूब होतं. पण त्याच्यानंतर ChatGPT आलं, ChatGPT नंतर डीपसीक आलं, डीपसीक नंतर तर आता अजून ChatGPT 6 वगैरे ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीज येत आहेत. आणि जे टेक्नॉलॉजीमध्ये प्रगत राष्ट्र आहेत ना, त्या कंट्रीजनी ऑलरेडी ह्याच्यापेक्षा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी, ज्याला AGI म्हणतात, आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, त्या टेक्नॉलॉजीवरती काम करायला स्टार्ट केलेलं आहे. आणि प्रोबेबली ती टेक्नॉलॉजी आपलं माइंड पण रीड करू शकेल, कदाचित आपले इमोशन्स वगैरे पण समजू शकेल. इतकी पॉवरफुल आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टेक्नॉलॉजी व्हायला लागलेली आहे. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या टेक्नॉलॉजीची स्पीड मॅच करणं किंवा त्याच्यासोबत कोपअप करणं हे आपल्यासाठी आता अवघड व्हायला लागलेलं आहे. आपण एक टेक्नॉलॉजी समजतोय तोपर्यंत दुसरी यायला लागली, दुसरी समजायला आपण स्टार्ट करतोय अजून तोपर्यंत ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याच्यापेक्षा खूप कुठेतरी पुढे पळायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच आजचा जो काळ आहे ना, तिथं या बाबतीत आपण पाठीमागे नाही राहू शकणार आहे. आपण जेवढे गाफील राहू ना तेवढे आपण हळूहळू इरिलेव्हंट होत जाऊ. मी तर हे सजेस्ट करेन की AI ला घाबरण्यापेक्षा ना AI tools शिकायला घ्या ना भाई. ती गोष्ट तुम्हाला एक एक्स्ट्रा इन्कम पण देईल, पैसे पण कमवून देईल. याच्यावरती कदाचित ते खूप डिटेलमध्ये सांगायचं असेल तर एक वेगळा कोर्स तयार करायला लागेल किंवा एक वेगळा व्हिडिओ तरी कमीत कमी तयार करावा लागेल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये AI मध्ये काही डिटेल नाही सांगत आहे, पण AI technology ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी सुद्धा तुम्हाला पैसे कमवायला मदत करू शकते. त्याच्यावरती तुम्ही थोडासा सेल्फ स्टडी करा आणि ती गोष्ट स्टार्ट करू शकता. किंवा मग कमेंट बॉक्समध्ये मला सांगा मी AI टेक्नॉलॉजीवरती आणि त्याचा तुम्ही स्वतःच्या बेनिफिटसाठी कसा उपयोग करून घेऊ शकता याच्यावरती सुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवेन. सो आता मी जे तुम्हाला 5 skills सांगितले ना, त्यापैकी कुठली skills तुम्हाला स्वतःला जास्त रेलेव्हंट वाटते आणि त्याच्यावरती तुम्ही काम करू शकता असं तुम्हाला वाटतं, ती स्किल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या स्किलवरती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप एक वर्कबुक देईन की तुम्ही कुठून ती स्किल शिकू शकता, कशा पद्धतीने ती इम्प्लिमेंट करू शकता आणि त्याच्यातनं पैसे कमवण्याचे मार्ग कसे आहेत याविषयीच एक छोटंसं पण खूप इम्पॉर्टंट वर्कबुक तयार करून मी तुम्हाला देईन, जर का तुम्ही कमेंट करून मला सांगितलं तर. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा जे त्यांचा Weekend वेस्ट करतायत, आणि तुम्ही कुठल्या skills काम करायला स्टार्ट करणार आहात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, सो that की मी तुम्हाला एक इनिशियल गाईड प्रोव्हाइड करू शकेन. आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. आपण भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या सगळ्या माणसांची काळजी घ्या. This is Suraj Thite signing off.